नमस्कार, मी खाजप्पा नागप्पा सूर्यवंशी कुडल येथून बोलतोय.
काट्या काट्या घ्या दहा.
आता प्रथमतः मंद्रूप पोलीस स्टेशनचे हे काय उत्कृष्ट असं उपक्रम राबवलेले आहे, त्यासाठी मी मनापासून सर्व ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना मी अभिनंदन करतो. कारण ब्लड रक्तदान हा अ, दान सगळ्यांना माहिती आहे की किती मोठं असं मोठं दान आहे. ते गेली कित्येक वर्षापासून आपले मंद्रूप पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनने राबवत आहेत, ते चांगली गोष्ट आहे.
बरं
अजून एक जे ग्राम सुरक्षा दल जे काय नवीन उपक्रम या मंद्रूप पोलीस स्टेशनने राबवलेले आहे, ते खूप म्हणजे खूप असं कौतुकास्पद त्यांनी उपक्रम आपल्यासाठी राबवत आहेत.
विंचूर बारा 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 वीसला बारा. आता नाही वाढून उपयोग नाही ना.
कारण प्रत्येक आपल्या महाराष्ट्राचा असू द्या किंवा भारत देश असू द्या, कितीतरी मोठे असे लोकसंख्या असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचतीलच असं नाही.
काट्या घेतो घेतो. अकरा.
कारण कित्येक हजार दोन हजारच्या पोल लोकसंख्यामागे एक पोलीस असा आपल्या अवरेज सर्वसाधारण काढलो तर असा अवरेज आहे.
बॅटरी बॅटरी घ्या.
पण आपण प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल जर काढलो तर प्रत्येकांना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो.
शिट्टी आली का तुमच्याकडे? ओके, बारा शिट्टी आले.
आणि गावात म्हणजे जे काय ओळखी असू द्या, अनोळखी असू द्या, सर्व गावाकऱ्यांना माहित असतो. आणि ह्या गावकरी जे काय ग्राम सुरक्षा दल आहे याच्या अनुषंगाने आपण कितीतरी तंटे असू द्या किंवा चोरू चोरी असू द्या, आपण कितीतरी प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये आळा घालू शकतो.
बारा काट्या का नाही ना? बारा काट्या घ्या, काट्या घेऊन जाऊ.
आणि ह्याचा फायदा नक्कीच पोलीस स्टेशनला आणि थोडा कमी का होईना भार कमी होण्याचा कमी होईल असं मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं सर्व आपले ग्रामीणचे एस पी अतुल कुलकर्णी साहेब असू द्या, आपले मंद्रूप पोलीस स्टेशनचे ए पी I Manoj Pawar साहेब असू द्या, आपले धांडे साहेब असू द्या, सर्व टीमला सर्व चमूना सर्व आपल्या ग्रामस्थाच्या वतीनं अभिनंदन करतो.
कुसूरच घ्या, कुसूर कुसूर दहा घ्या, कुसूर दहा घ्या.
आणि जे काय तुम्ही हे राबवलेलं आहे हे सर्व गावकऱ्यांसाठी असू द्या, सर्व लोक जनतेसाठी खूप चांगला उपक्रम आहे, चांगला असा कार्यक्रम आहे.
नाही दहा आता एक्स्ट्रा झाले तर देतो पुन्हा. नाही नाही पुन्हा देतो, कमी आले पैसे आता.
हे ह्याच्यासाठी सगळे ग्रामस्थ तुम्हाला पाठिंबा देतील, सगळ्यांचं सहकार्य लाभतीलच, यात काय वाद नाही आहे. ह्याच्यामुळे कितीतरी प्रमाणामध्ये जे काय चोरी असू द्या किंवा जे काय तंटे असू द्या, याच्यावर आळा नक्कीच पडेल.
बॅटरी घ्या तुम्ही,
पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना मी अभिनंदन करतो.
बॅटरी घ्या, लाठी घ्या, लाठी दहा.
धन्यवाद.
ए
नमस्कार, माझे नाव सैपन लालसाहेब प्रताप. मी बोळकोटा या गावचा रहिवासी असून मग मंद्रूप पोलीस स्टेशन तर्फे जे हे ग्राम सुरक्षा दलाची स्थापना केलेली आहे, या ग्राम सुरक्षा दलाचं स्थापना करण्या स्थापना करण्यामागचं पाठीमागचा उद्देश काय म्हणजे गावात चोरीचं प्रमाण अलीकडे वाढलेलं आहे.
वडापूरचे किती आहेत? किती आले तिकडे? अकराचे अकरा पोलीस पाटील आहेत का तिकडे? किती आले पोलीस पाटलाचे? ते इकडे सेपरेट काढा, पोलीस पाटला सेपरेट काढायचे, खाली काढायचं.
त्या चोरीच्या चोरीला आळा घालण्यासाठी ह्या दलाची स्थापना केलेली आहे.
एक मिनिट, एक इथे काढा खाली, पोलीस पाटलाचं काढा. कुठला आहे तो बघा.
मी या दलाचा सदस्य म्हणून माझी नेमणूक केलेली आहे.
हा खाली ठेवा, ठेवा खाली. एक
मी हे काम प्रामाणिकपणे पार पाडेन आणि माझ्याबरोबर जे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्या सोबत घेऊन आम्ही रात्री गस्त घालू आणि त्यासाठी पोलीस मंद्रूप पोलीस स्टेशन तर्फे त्यासाठी बॅटऱ्या, शिट्ट्या, ज्यासाठी जे त्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहेत ते पोलीस स्टेशनतर्फे पुरवलेलं आहे.
नाही नाही डी पाटीलच आहे ना. हा टाक.
त्याचं आम्ही पालन करून सर्वांनी एकजूट होऊन रात्री गस्त घालण्याचा प्रयत्न करेन आणि चोरीला शंभर टक्के आळा घालण्याचा आम्ही प्रयत्न करेन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.